त्याने सांगितलं, मंदोदरी अगं तू एवढं का घाबरते म्हणे, तू माझा पराक्रम विसरली का म्हणे. चंद्र सूर्यादी ग्रहाची केली से पाय वाट. मी अरे ब्रह्मदेवाला पंचांग सांगायला गणपतीला गाढव धुवायला लावणारा मी एवढा पक्का, माझ्या समोर त्याची तुलना करते म्हणे, अशी नेमकी घाबरली कशाला म्हणे तू. त्यावेळी मंदोदरीने सांगितलं, अहो तुमचे चमत्कार मला सगळे माहिती आहेत, पण तुम्ही त्यालाही हलक्यात घेऊ नका, त्यांनी टाकलेली दगड पाण्यावर तरलेत म्हणे. काय बोलते मंदोदरी, ऐकताय ना? त्याने दागलेली टाकलेली दगड पाण्यावर तरत नाही, पाण्यावर. <laughs> रावण म्हणतो तू याला घाबरली का म्हणे? म्हणे हो. ह्याच्यात काय अवघड आहे म्हणे, त्याचे दगड पाण्यावर तरले म्हणून तू त्याचे त्याचा धाक मला दाखवतीये ना, ठीक आहे, त्यात अवघड काय म्हणे, मी सुद्धा दगड पाण्यात तारून दाखवतो म्हणे तुला. कोण म्हटलं? रावण. कुणाला? बायकोला त्याच्या. एवढ्या मध्यरात्री रावण आणि मंदोदरी समुद्राच्या काठावर, एवढ्या मध्यरात्री काठावर गेले आणि काठावर जाऊन रावणाने असा दगड उचलला आणि पाण्यात टाकला. तरला ना महाराज दगड? अहो खरंच तरला, यांना खोटंच वाटू राहील, खरंच तरला, दगड तरला. जसं तुम्हाला आश्चर्य वाटलं ना, तसं मंदोदरीला सुद्धा आश्चर्य वाटलं. ती म्हणे महाराज तुमचा तर दगड तरला. तो म्हणे हो मी म्हटलो होतो, पण तिने विचारलं तुमचा कसा काय तरला, तुमचा कसा काय तरला? रावण म्हटला त्याचा कसा काय तरला? तिने सांगितलं त्यांनी दगडावर राम लिहिलं होतं, राम म्हणून तरला. तो म्हणे मग त्याने दगडावर राम लिहिलं म्हणून तरलं, मग मी काय वेगळं केलं, नीट बघ म्हणे, मी तेच केलंय म्हणे. तर मंदोदरीने खाली पाहिलं तर रावणा रावणाने टाकलेल्या दगडावर सुद्धा रामच लिहिलेलं होतं, राम लिहिलेलं होतं. ती मंदोदरी त्याच्याकडे पाहते, तो रावण म्हणतोय अगं रामात काही ताकद नाहीये, ताकद त्याच्या नामात आहे. रामात काही ताकद नाही, त्याच्या नामात ताकद आहे म्हणे. पण दुर्दैव रामाला त्याच्या नावाचं महत्व कळत, तुझी या नामाचा महिमा तुझं न कळे, हे त्यालाच माहिती नाहीये म्हणे. आता मला आपल्याला विचारायचंय, रामचंद्र प्रभूंचं नाम श्रेष्ठ आहे हे रावणाला माहिती नाही का?
हा, झोपले नाही तुम्ही? थांबणार आहे, थांबणार आहे, पटकन बोला. राम नाम श्रेष्ठ आहे हे रावणाला माहिती नाही का? माहिती आहे. पण माहिती असून मग तुम्ही कधी पाहिलं का रावणाने माळ घेतली आणि तो एखा एखादा जप करत बसला, श्रीराम जय राम जय जय राम, असं कधी पाहिलं का? जय राम जय जय राम श्रीराम जय राम, असं कधी पाहिलं का? मग रावणाला माहिती नाही असं आहे का? माहिती आहे महाराज, त्याच्या बुद्धीत हे ज्ञान आहे की राम श्रेष्ठ आहे, पण त्याचे हातपाय हलत नाही का? कारण त्याला अजून मनाला अनुभव आला नाही. त्याच्या मनाला जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत त्याचं ज्ञान काही फायद्याचं नाही. महाराज तुम्ही हे सांगताय सगळं खरं, पण हे आमच्या डोक्यात अगोदर पासून भरलंय, पण तरी आमचे हातपाय हलत नाही का? कारण आमच्या मनाला त्याची जाणीव नाही. म्हणून नाथ महाराज म्हणतात हे वरपंग नाही, हाची अनुभव मना घेई घेई. मनाला सांगतात, नुसतं बुद्धीने नाही, मनाला सांगतात राम नाम श्रेष्ठ आहे, हा अनुभव तू घे, घेई घेई, आणि नुसतं घेऊ नको, याच्यावर विश्वास ठेव. विश्वास अनुभव पाहे, विश्वास ठेव आणि मग अनुभव घे. सत्य जाणा. विचारलं सहज नेमकं काय म्हणायचंय मनाला ज्यावेळी सांगितलं, मन म्हटलं महाराज तुम्ही जे बोलताय ते मी ऐकायला तयार आहे, तुम्ही म्हणताना श्रेष्ठ आहे, घे घे, ऐक म्हणा, तू हे माझं बोलणं मनावर घे, माझं बोलणं लक्षात घे, मी तुमचं सगळं ऐकायला तयार आहे, पण नेमकं काय ऐकायचं? अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
राम नाम वाचोनी, राम नाम वाचोनी, हो हो हो, राम नाम वाचोनी, राम नाम वाचोनी, हो हो हो, राम नाम वाचोनी, हो राम नाम वाचोनी, हो हो हो, राम नाम वाचोनी, हो राम नाम वाचोनी. श्रेष्ठ नाही दुसरे कोणी, श्रेष्ठ नाही दुसरे कोणी, श्रेष्ठ नाही दुसरे कोणी, श्रेष्ठ नाही कोणी. हाती अनुभव मना, हाती अनुभव मना, हाती अनुभव म्हणा, हाती अनुभव म्हणा, हाती अनुभव म्हणा, हाती अनुभव म्हणा, हाती अनुभव म्हणा.
काय घे मना, मन विचारत महाराज नेमकं काय स्वीकारायचंय, काय घ्यायचंय? महाराज बोलतात राम नामा वाचोनी श्रेष्ठ नाही तुझे कोणी या जगात. रामचंद्र प्रभूंच्या नामापेक्षा काहीच श्रेष्ठ नाही. एक झालेली घटना आहे महाराज आपल्या जवळ, तुमच्या राहुरी शेजारी नेवासा तालुक्यातच एक शिरेगाव म्हणून एक गाव आहे पहा, शिरेगाव. तुम्ही बऱ्याच जणांनी ती घटना ऐकलीही असेल, वाचलीही असेल. आत्ता झाली महाराज दोन तीन दिवसापूर्वी. तिथे एक राम नावाचा, मुळात त्याचं आडनाव होन होतं त्या माणसाचं, पण त्याचं त्याला सगळं गाव तिथं राम म्हणायचं, राम. तो माणूस रोज सकाळी गावच्या मंदिरापासून स्मशानापर्यंत सगळं गाव झाडून घ्यायचा रोज. तिथं आमचे एक देवगडचे सहकारी आहेत अविनाश जाधव, त्यांनी मला ती सगळी घटना सांगितली, बारीक सांगितली सगळी. तो म्हणे महाराज जेव्हा तो सकाळी उठायचा महाराज, सगळं स्नान वगैरे करायचा, नवीन कडक कपडे, चांगले कपडे त्यांनी कधी, तो साधे, तो गाडगे बाबाचा अनुयायी होता म्हणे, गाडगे बाबाचा. तो रोज मंदिरापासून जे झाडायला सुरुवात करायचा तर गावच्या स्मशानापर्यंत सगळं गाव. त्यांनी सांगितलं अविनाशने, जवळजवळ दीड दोन एकराचा पट्टा आहे म्हणे महाराज, तेवढा अख्खा झाडून घ्यायचा रोज. त्याला रोज कुणी त्याला रोज कोणीतरी दूध द्यायचं, तो सगळं दूध कधीच पित नव्हतं म्हणे महाराज. तो तिथल्या कुत्र्याला, मांजरीला, शेळ्यांना, असं ते जे मुके जनावर आहेत ना त्यांना ते दूध द्यायचं महाराज. आणि तो फक्त राम, त्याचं नावच सगळ्या गावाने राम पाडलं होतं, तो राम रामच म्हणायचा फक्त. आणि त्याला सगळ्या गावाने ते राम नाव पाडलेलं होतं, राम. आयुष्यभर त्याने एवढंच केलं महाराज, माझी या सत्यवाचेचे तप, बाकी काहीच के कधी कोणाचा मत्सर केला नाही, कधी कुणाचा द्वेष केला नाही, सहज चातुर्य लपवी, सहज जीवन जगला. घटना अशी झाली, आता नवमी झाली ना रामचंद्र प्रभूंचं प्राकट्य. आबा काटा येतोय अजून पण अंगावर सांगताना, जेव्हा इकडे आपली सगळी वारकरी मंडळी रामचंद्र प्रभूंच्या पाळण्याला झोका देत फुला टाक फुल टाकत होते ना, बरोबर इकडे रामचंद्र प्रभूंचा प्राकट्य महोत्सव झाला आणि दुसऱ्या बाजूला बरोबर बारा वाजता त्या रामने प्राण सोडला होता. जास्त लांब नाही, शिरेगाव मध्ये आत्ता पाच सहा दिवसापूर्वी झालेली घटना आहे महाराज. त्याला दोन दिवसापासून लोक म्हणायचे चल आपण दवाखान्यात जाऊ, थोडंफार दुखायचं. तो म्हणे नाही, नवमी होऊ द्या म्हणायचा, नवमी होऊ द्या मग जाऊ पाहू. थांबला नाही महाराज. तिकडे रामचंद्र प्रभूंचा प्राकट्य महोत्सव जय जयकार झाला आणि इकडं याचं पण नाव रामच होतं, याने प्राण सोडला महाराज. देवाशी सरळ व्यवहार करा, देव तुमच्याशी सरळ वागल. आणि देवाशी जर बंडल व्यवहार केले ना महाराज, वाटोळ करून टाकील महाराज, वाटोळ करून टाकील. त्याच्या जगात त्याच्याशी गद्दारी करायची नाही महाराज. त्याच्या जगात राहतो ना, त्याचे उपकार मानून राहायचं, त्याला नम्र होऊन राहायचं. जेणे हा जीव दिला दान, त्याने दिलंय ना एवढं, मग त्याचे उपकार माना महाराज, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यापेक्षा जगात श्रेष्ठ कोणी नाही. राम नामा वाचोनी श्रेष्ठ नाही तुझे कोणी, हाची अनुभव मना घेई घेई सत्य जाना. नको बाऊगी कटपट, एका जनार्दनी सोपी वाट, हाची अनुभव मना घेई घेई सत्य जाणा. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
नको बाऊगी कटपट, एका जनार्दनी सोपी वाट, हाची अनुभव मना घेई घेई सत्य जाना. अल्पबुद्धी अल्पमती प्रमाणे संकल्पित वेळेमध्ये या अभंगाच्या संबंधाने बोलण्याचा विचार केला. काय जे चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष, योग्य असेल गुरुवर्य शांती ब्रह्म देवगडचे बाबा गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांचे आशीर्वाद समजून ग्रहण करा. झालेली सेवा संतांच्या चरणी समर्पित करू. दोन मिनिटाचं संयोजक मंडळींकडनं एक निवेदन आलंय की आपला उद्या उपांत्य दिवस आहे आणि परवा दिवशी काला आहे. थोडासा उन्हाचा तडाखा जरा वाढलेला आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये दोन तीन स्ट्रोकच्या केसेस घडल्या, जरा दोन तीन उन्हाच्या स्ट्रोकच्या जरा केसेस घडल्या. त्यामुळे संयोजक मंडळींनी अशी एक आपल्या सर्वांना एक नम्रतेची विनंती केलेली आहे की विना हे उन्हाचा प्रभाव फार वाढतंय आणि आपल्याकडे उन्हाचा प्रभाव खूप जास्त, भरपूर ऊन आहे, काही ते काही सांगायची गरज नाही महाराज. म्हणून जे काल्याचं कीर्तन सकाळी दहा ते बारा जे होणार होतं ते सगळ्या संयोजक मंडळीने तुमच्या सर्वांसमोर ही हात जोडून विनंती केली आहे की सकाळच्या ऐवजी या संध्याकाळच्या सहा ते आठ किंवा सात ते नऊ या वेळेमध्ये जर ते कीर्तन झालं तर आपल्याला रोजची सवय पण आहे आणि त्याचा आपल्याला उन्हाचा काही त्रासही होणार नाही, विनाकारण कुणालाच काही कुणालाच काही अडचण येऊ नये म्हणून सगळ्या संयोजकांनी थोडासा हा निर्णय घेतलाय. ही एक विनंतीपूर्वक प्रार्थना संयोजक आणि सर्व भजनी मंडळाच्या वतीने आपल्याला या ठिकाणी मांडण्यात येते. आपण सर्वांनी या विनंतीला मान्य करून सहकार्य करा. संध्याकाळी दिली महाराज मान्यता लोकांनी. <laughs> हेच अहो हे सगळे चांगले हो, लोक लय चांगले, आपणच जरा <laughs> त्यांना समजून घ्यायला कमी पडतो. लोक चांगली आहेत महाराज, आपली परंपरेतली लोक आहेत, आपली सगळी संस्कारित मंडळी आहेत. म्हणून आपल्या सर्वांच्या चरणावर पुनश्च एकदा धन्यवाद देतो. गुणीजन, गायनाचार्य, मृदंगाचार्य, सर्व ज्येष्ठ टाळकरी, बाल टाळकरी, तुलसी वृंदावन घेऊन उपस्थित असलेल्या माता भगिनी, विनेकरी महाराज, सर्वच साऊंड सिस्टीम दृकश्राव्याच्या माध्यमातून हे कीर्तन दूरपर्यंत पोहोचवणारे आपण सर्वच मंडळी, सर्वच जे जे ज्यांचं ज्यांचं या उत्सवाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य, ज्यांचं अन्नदान आहे, ज्यांचं संतपूजन आहे, अशी आपण सर्वच मंडळी सर्वांच्या चरणावर आम्ही विनम्र भावाने वंदन करतो. सेवेला विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय
आ बोलिलेले तुरे वेडी वाकुडी उत्तरी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही विचारिला ते कारणी आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे करा. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक विठ्ठल श्री
श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली हनुमान बुबडेश्वर भगवान कनकावती माता की जय. संत कवी महिपती महाराज की जय. बसा बसा टाळकरी मंडळी, दोन मिनिटं बसा. आज आपल्या या ए खाली बसा बाळांनो, खाली बसा, इकडं नका येऊ, बसा खाली बस. आज आखाड्यातील असणाऱ्या सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त आचार्य डॉक्टर श्री शुभ.